फ्रेंड्स, भक्तीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत कास्ट आयर्नची भांडी आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी व्हरायटी बघणार आहोत. तर एक एक करून आपण बघूया. स्टार्टिंगला हा ग्रिलर बघतोय, तर सर ह्या ग्रिलरबद्दल जरा थोडी माहिती द्या आम्हाला.
हा two in one grill pan आहे.
अच्छा, हां, ग्रिल पण करू शकतो.
याच्यामध्ये तुम्ही डोसा पण बनवू शकता आणि ग्रिल पण करायचं तर ग्रिल पण करू शकता. एकदम हेवी आणि प्युअर कास्ट आयरनचा आहे.
हां, तर सर याची मेन म्हणजे काळजी कशी घ्यायची असते?
रफ अँड टफ यूज करा, काय काळजी घ्यायचा काय प्रॉब्लेम नाही आहे.
यूज करू शकतो.
डेली यूज असेल तर काय प्रॉब्लेम येणार नाही.
आणि असं काय आहे का चुलीवर, गॅसवर?
नाही, कशावर पण वापरा, हो काही प्रॉब्लेम येणार.
बरोबर व्यवस्थित होतं. आणि याच्यामध्ये साईज वगैरे काय अवेलेबल होतील?
हे स्टँडर्ड साईज येत आहे, कारण की हे टू इन वन आहे. याच्यामध्ये तुम्ही इकडे असं केलं की डोसा बनवू शकता आणि याच्यावर असं केलं की तुम्ही काय पण ग्रिल करू शकता, ऑमलेट वगैरे.
अच्छा, तर याची साधारण प्राइस काय याची?
कुठला? हा बाराशे तेराशेच्या रेंजमध्ये याच्यामध्ये डिस्काउंट.
थोडीफार डिस्काउंट करून द्याल ना? हं. तर आता नेक्स्ट बघतोय, तर हा ना,
हा आता त्याच्यातलाच फक्त हा डोसा तवा आहे.
अच्छा, तर ही मोठी साईज आहे ना, तर ह्याच्यात साईज अवेलेबल होतील?
हा हे स्टँडर्ड साईज आहे, याच्यात पण एकच साईज येत आहे. हा प्रॉपर जे मोठे डोसे बनवतात ना असं आहे.
अच्छा, हां, तर म्हणजे हा कमर्शियल यूजसाठी करतात का, म्हणजे बिझनेस वगैरे कोणाचा असेल?
नाही, हे घरगुतीसाठी तर खूप चालतं.
अच्छा, चालतात.
कमर्शियलमध्ये लोखंडी तवा वापरतात. हा कास्ट आयरन आहे, हा शरीरासाठी पण चांगला असतो, जे मोस्टली साऊथ इंडियन लोक यूज करतात ते.
आणि या मग ह्याची काय काळजी कशी, म्हणजे काय बोलतात आता समजा पॉलिश वगैरे जातं का?
पॉलिश नाही, हे प्युअर तसंच आहे, कास्ट आयरन आहे, प्री सीझन केलेला कास्ट आयरन आहे.
अच्छा, म्हणजे वॉरंटी वगैरे गरज नाही.
हा काय प्रॉब्लेम नाही याला, काय प्रॉब्लेम येणार नाही.
आणि असं काय नाही ना, पडला तर फुटतो तुटतो असं काय नाही ना?
ना असं म्हणजे काय, असं पडलं की फुटत नाही, लादी फुटणार, बाकी याला काय नाही.
<laughs> लादी फुटणार. तर आता नेक्स्ट बघतोय आपण रोटी तवा.
आता हा रोटी तवा आहे, कास्ट आयरनचा रोटी तवा. याच्यामध्ये तुम्हाला साईज भेटेल, विथ हँडल आहे.
अच्छा, तर विथ हँडल आहे,
याच्यामध्ये तुम्हाला साईज येणार, ही स्मॉल साईज आहे, याच्यात बिग साईज आहे.
बिग बिग मीडियम असे येणार का?
दोन साईज येतात, बिग मीडियम साईज आहे.
अच्छा, तर हा काय रेंजमध्ये जाईल सर?
कुठला? हा थाउजंड रुपीजपर्यंत पडतो.
हा वाला थाउजंड रुपीज विथ हँडल.
हे सगळे प्री सीझन्ड आहेत आणि विथ हँडल.
अच्छा, तर हे बघा, हा ना थाउजंडपर्यंत जाईल आणि कमी जास्त होतील पैसे ना. भाकरी चपाती दोन्हीसाठी.
चपाती भाकरी काही करा त्याच्यासाठी.
आणि घावण्यांसाठी मोस्ट ऑफ कुठला प्रिफर करतात?
घावण्यासाठी डोसाचा तवा आहे.
हा यूज कर टू इन वन, म्हणजे घावणे पण आणि डोसा पण.
याच्यामध्ये याच्यात घावणे होणार, डोसे होणार. याच्यामध्ये तुम्ही भाकरी पण बनवू शकता. हा मल्टीपर्पज तवा आहे, याच्यामध्ये भाकरी वगैरे सगळे यूज करू शकता.
अच्छा, ओके ओके. तर आता नेक्स्ट बघूया आपण. आता तव्यांची व्हरायटी बघितली, आता आपण हे बघतो, ही कढई आहे.
आता याच्यात ही कढई आहे, कास्ट आयरनची कढई आहे, ग्लास लिड आहे.
अच्छा, तर हे क्लीन करायला दिलंय का त्याच्यामध्ये?
हा क्लीन करायला दिलेलं आहे, हँडल देतात, म्हणजे तुम्हाला गरम उचलायला वगैरे असं हँडल आहे, हो उचलू शकतो असं हँडल आहे.
ह्याच्याने क्लीन कर. अच्छा, हे बघा, त्याला हँडल आहे, जर समजा काय गरम झालं तर उचलू शकतो आपण. हम्म, आणि व्यवस्थित हेवी आहे, मजबूत आहे. तर सर ह्याच्यात काय साईज अवेलेबल होतील?
हा याच्यात साईज भेटेल.
ही कोणती साईज आहे?
हे मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा मोठी येते, याच्यापेक्षा छोटी येते.
आणि याच्यामध्ये लीड पण मिळेल काय?
ग्लास लिड आहे म्हणजे हा तुम्हाला
अच्छा, ही बघा ग्लास लीड आहे, फक्त ही थोडी सांभाळून वापरावी लागेल, लीड फुटू शकते.
हा लीड थोडी ग्लास आहे म्हणून सांभाळा.
हां, तर ही जी साधारण काय बोलले तुम्ही?
याच्यामध्ये स्टील लीड पाहिजे तर स्टील लीड पण भेटणार.
तुम्ही द्याल का?
हो देणार.
अच्छा, मग ह्याची साधारण प्राइस काय याची?
कुठली? ही सोळाशे पन्नास पर्यंत पडेल.
अच्छा, सोळाशे पन्नास.
आता हे फ्राय पॅन आहे,
तर कढई बघितली आपण, आता फ्राय पॅन बघूया. तर हा बघा, हा फ्राय पॅन आहे, तर हेवी खूप आहे हा.
तर काही फिश झालं, भाजी झालं, कशासाठी यूज करू शकतो?
कशासाठी पण यूज करू शकतो.
शॅलो फ्राय, डीप फ्राय करू शकतो.
शॅलो फ्राय.
म्हणजे याची लेंथ पण व्यवस्थित आहे, तर त्यासाठी यूज करू शकता तुम्ही. आणि तसंच हा मोठा आहे, या सा ह्याच्यामध्ये मोठा आहे ना हा,
मोठी साईज आहे. सेम चीप वस्तूमध्ये मोठा आहे. याच्यात पण असे हँडल येणार, एक असा हँडल येणार आणि इकडे पण हँडल भेटणार तुम्हाला.
विथ हँडल. अच्छा, ओके. तर ह्याची प्राईस आणि ह्याची प्राईस साधारण ह्या आणि हे मोठी साईज सोळाशेपर्यंतचा.
कुठला ते हे सगळं बाराशे तेराशेच्या रेंजमध्ये येतात. हा सोळाशे सतराशेच्या रेंजमध्ये येतात.
आणि तुम्ही गेज बघू शकता, एकदम हेवी आहे.
एकदम हेवी येणार. कमीत कमी याचं वजन अडीच किलो तीन किलो वजन आहे.
हो आहे, हे उचलायला हेवी. तर आता नेक्स्ट बघूया आपण. मध्ये आता आपण गोल अप्पे पात्र तर नेहमीच बघतो, तर हा काहीतरी वेगळा आहे, म्हणजे चौकोनी आहे, स्क्वेअर शेपमध्ये आहे.
नाईन कॅव्हिटीवाला आहे आणि एकदम जाड आहे.
ओके, नाईन कॅव्हिटीवाला. हो, हेवी आहे. सांगा जरा ह्याची एट फिफ्टी म्हणजे व्यवस्थित आहे.
कुठला? हे एट फिफ्टीला. हा एकदम हेवी आहे.
हम्म, हम्म.
आणि मेन तर तुम्हाला याला गॅसवर यूज करा, किती हाय फ्लेमवर, परत याच्यावर कुठलीही कोटिंग नाही आहे.
हां, अच्छा,
म्हणजे मेन जे शरीरासाठी चांगलं आहे. आता काय नॉनस्टिकनी निघणार पण नाही, कोटिंग आहेच नाही तर निघण्याचा काय पर्यायच नाही.
चांगला आहे किंवा निघणार नाही कोटिंग. बरोबर, निघणारच नाही. बरोबर बरोबर, येत, बरोबर.
आणि मेन तर हेल्थसाठी चांगलं आहे. याला हेल्थमध्ये काय प्रॉब्लेम येत नाही, कारण की नॉनस्टिकची कोटिंग येत नाही. आता हे आपलं मेन अप्पम आपले पात्र आहे, विथ ग्लास लिड आहे.
अप्पम, अप्पे पात्र आहे. ओके, हे बघा, तर याच्यामध्ये सर साईज मिळून जाईल.
याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळेल ना, दोन साईज येतात.
अच्छा,
ही मोठी साईज आहे, याच्यात छोटी येते. त्याच्यात फक्त सहा अपम येणार, याच्यात फक्त सहा अपम बनणार, याच्यामध्ये बारा बनतात.
ह्याच्यामध्ये लहान साईज येते. अच्छा, आणि याच्यामध्ये बारा. ओके. तर गाईज, ह्यांच्याकडे कास्ट आयर्नची या भांड्यांची एवढी अशी काय व्हरायटी आहे आणि जर तुम्हाला काय हवं असेल तर ते तुम्हाला अवेलेबल करून पण देतील. तर सर ह्याच्यामध्ये टोपं झाली तशी अवेलेबल होतात कास्ट आयर्नमध्ये?
हे बघा, हे पुन्हा याच्यात लिस्ट आहे, तुम्हाला दाखवता येणार आहे.
आपण बघूया. हे बघा, हे बघा, आता आपण एवढ्या सगळ्या जे बघतोय ना वस्तू, या सगळ्या तुम्हाला अवेलेबल करून देणार.
याच्यात ही सगळी वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर हे काय कास्ट आयर्नचे?
याच्यामधले तुम्हाला मी खलबत्ते आहे, नाही स्टीलचे खलबत्ते.
स्टीलचे आहेत ना? ओके. ते बघा, तर एवढे सगळे तुम्हाला कास्ट आयर्नची व्हरायटी यांच्या शॉपमध्ये मिळेल आणि साईज वगैरे तुम्ही मागवू शकता तुम्हाला पाहिजे तशी.
याच्यात जे मी तुम्हाला छोटे अप्पम दाखवले नाईन कॅव्हिटी,
पोचायचं असेल भांडी घेण्यासाठी किंवा ऑनलाईन होम डिलिव्हरी मागवण्यासाठी.
होम डिलिव्हरी पण भेटेल. आपला दुकानाचा Naagrik steel सेंटर आहे.
हम्म.
आपली दुकान Bhaji Market रोड, दोन नंबर पोलीस चौकी समोर, पूजा गलीमध्ये इकडे आहे. तुम्ही गुगलवर Naagrik स्टील सेंटर टाकला की तुम्हाला डायरेक्ट आपल्या दुकानाच्या इकडे मिळणार मॅप्सवर.
तरीही तुम्हाला बरोबर बरोबर. तर आपल्या शॉपचं टायमिंग काय असतं सर?
टायमिंग सकाळी दहा ते रात्री साडेनऊपर्यंत.
आणि कुठल्या दिवशी बंद असतो शॉप?
नाही, कधी बंद नसतं आपलं.
ओके, तर मी आता ॲड्रेस पण तुम्हाला सांगितलेला आहे. तर सर प्लीज एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा म्हणजे.
आपला कॉन्टॅक्ट आहे nine eight two zero five eight triple three four.
Okay, हां,
तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर फोनवर पण तुम्हाला डिलिव्हरी देत करता येईल. म्हणजे तुम्हाला जे असेल व्हॉट्सअपवर तुम्हाला मी फोटो वगैरे सगळं भेटून जाईल.
करता येते. ओके, व्हॉट्सअपवर. ओके.
तांबा पितळची भांडी याच्या अतिरिक्त जे कन्यादानामध्ये आपल्याला स्टीलची भांडी लागते, कन्यादानाचीच भांडी नाही, इतर सर्व भांडी जे पण घरगुती आयटम, जे किचनवरमध्ये तुम्हाला इच अँड एव्हरी जे पण आयटम पाहिजे ते सर्व आयटम आपल्या दुकानात भेटतात.
हं. घरात वापरायची. मिळणार.
सगळं टोटल तुम्हाला वाटी, चमचा जे पण लागेल, झारा, आपला डबे, टाक्या, सगळं ए टू झेड आयटम मिळेल.
तर हे बघा, मी तुम्हाला ना थोडक्यात दाखवते. तर हे बघा, असे ना हे माठ आहेत, जे पितळेचे अँटिक माठ आहेत ना, हे पण या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
कॉपरचे
पितळेचे, तांब्याचे माठ अवेलेबल होऊन जाणार तुम्हाला. तर अ, तसंच या शॉपमध्ये नाही बघा, पूजेची सगळी काही सामग्री, पूजेच्या मूर्त्या झाल्या, सगळं अवेलेबल होऊन जाणार. म्हणजे तुम्ही या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला गरज नाही वाटणार की हे भांडी हवी आहे तर दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ, कारण ते सगळ्या प्रकारची आणि प्रत्येक मेटलची भांडी अवेलेबल आहेत प्रत्येक प्रकारची. तर या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. तसं मी तुम्हाला ना थोडक्यात दाखवते.
मध्ये लावलेले
हे बघा, डिस्प्लेला लावलेले आहेत. उरली झाल्या, कलई केलेल्या सगळ्या आहेत, प्लेट झाले, डिनर सेट झाले, हंडी झाल्या मोठ्या मोठ्या, लहानांपासून मोठ्या.
त्याच्यामध्ये कॉपरमध्ये पण ना मॅडम, समोर कॉपरमध्ये पण सेम भांडी भेटेल, जसं पितळमध्ये आहे तशी कॉपर.
कॉपरमध्ये हे बघा, कॉपरमध्ये आहे, पितळमध्ये आहे, प्रत्येक प्रकारच्या हांड्या तुम्हाला इथे अवेलेबल होणार. प्लीज एकदा तुमचा इथला Address आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमच्या दुकान जे आहे ते Bhaji Market गली नंबर दोन आणि याचं नाव पूजा गल्ली आहे. या पूजा गल्लीमध्ये आपलं दुकान आहे, जनता स्टोअर किराण्याच्या दुकानाच्या समोर Naagrik स्टील सेंटर दुकानाचं नाव आहे.
हं.
तीन मंजली बिल्डिंग आहे आपली सगळं. हां, आणि आपला कॉन्टॅक्ट आहे नंबर आहे nine eight two zero five eight triple three four.
आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा सर. अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश कोठारी आहे, मी या दुकानाचं ओनर आहे.
हां. आणि इथलं शॉप बंद कधी असतो, कुठल्या दिवशी बंद?
आमचा ट्वेंटी फोर बाय सेवन उघडं असतं दुकान, केव्हाही बंद नसतं.
टायमिंग वगैरे?
टायमिंग आमचे सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत उघडं असतं.
आणि भरपूर कस्टमर समजा आता विचारतील, तुम्ही होम डिलिव्हरी देता का, तर कुठपर्यंत?
हां, जास्त सामान असलं तर आपला तर पाच एक हजारच्या वरती जे पण आयटम असते तर आम्ही होम डिलिव्हरी देतो.
कुठपर्यंत तरी सर?
कुठपर्यंत म्हणजे ठाणा परिसरात, ठाणे परिसरामध्ये पण देतो.
ठाणे परिसरात,
जास्ती भांडी असली तर तुम्हाला जर कुठे पाठवायची असेल तरी पण मी पाठवून अरेंज करून देतो.
मुंबई वगैरे? जर समजा पाच हजाराच्या वर खरेदीवर डिपेंड येते.
वर असेल खरेदी, खरेदीवर डिपेंड आहे.
बरोबर.
तुम्ही खरेदी करा, आम्ही तुमच्या घरी पाठवून देऊ.
पाठवून देऊ.
फ्री होम डिलिव्हरी आहे, त्याचे काय चार्जेस.
आणि सर कलई केलेले वगैरे?
कलाई केलेले तुम्हाला इच अँड एव्हरी आयटम भेटेल तुम्हाला. जसे आता पितळाची टोपं आहेत ते बघून घ्यायचे.
हं.
या पितळाची टोपाला कलाई केलेली भांडी आमच्याकडे तुम्हाला रेडी भेटेल, रेडी रेडी.
हां. ओके ओके.
आणि याच्यात पण सर्व साईज आहे. हे तर छोटा टोप आहे, तुम्हाला पन्नास लिटरचा टोप आहे तरी पण आमच्याकडे कलाई केलेला भेटेल. हां, एक लिटरपासून पन्नास लिटरपर्यंतची टोपं कलाई केलेली रेडी भेटेल.
अवेलेबल होईल, बरोबर. हं.
याच्यामध्ये तुम्हाला पितळाचे कढाया, कढाई पाहिजे तर कढाई पण आमच्याकडे रेडी भेटते. जे.